प्रभाग क्रमांक 9चे भारतीय जनता पार्टी व आरपीआय मित्र पक्षांचे अधिकृत उमेदवार जितेंद्र चंद्रकांत रणशूर व विजया संदीप देवकर व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग संधान यांच्या प्रचारार्थ संजयनगर भागात कॉर्नर सभेचे आयोजन. कोपरगाव नगरपरिषद निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 9चे भारतीय जनता पार्टी व आरपीआय व मित्र पक्षांचे अधिकृत उमेदवार जितेंद्र चंद्रकांत रणशूर व विजया संदीप देवकर व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग संधान यांच्या प्रचारार्थ संजयनगर भागात कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. सदरची कॉर्नर सभा संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. या प्रसंगी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग संधान व जितेंद्र रणशूर यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
झालं? हे सांगतात आहे काहीतरी आणि एवढे जर कधी हे तज्ज्ञ आहे, हे म्हणतात की मी खूप मोठा तज्ज्ञ आहे. शाळा नंबर 1 पाडली, तिच्यामध्ये भुलभुलया बांधला, कोणी सांगतात का नाही? का बरं बबलू वाणीला दिसत नाही तो भुलभुलया? हा, काय केलं? एक नंबरची शाळा पाडली का तिथं 4 मजली 5 मजली शॉपिंग कॉम्प्लेक्स नाही बांधता आलं? आमचं म्हणणं आहे या ठिकाणी आता आमच्याकडे द्या गोरगरिबासाठी. आतापर्यंत त्यांनी सांगितलं की जे आतापर्यंत तुम्हाला हात वरती करून सांगा, कधी कोल्हे साहेब असताना अतिक्रमण उठले का? आणि यांच्या काळामध्ये दोन वेळ हे चारदा आमदार झाले, त्यांच्या काळामध्ये दोनदा अतिक्रमण उठली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही टपऱ्यांचं पुनर्वसन करू. काय झालं? एका तरी टपरीचं पुनर्वसन झालं का? आमचा हा पॅनल संपूर्ण निवडून द्या. या मी बिपिन दादा म्हणून जबाबदारी घेतो, विस्थापित झालेल्या सगळ्याच्या सगळ्या टपऱ्या आपण त्यांना पुनर्वसन त्यांचं करू. अरे तुमच्याकडे काही प्लॅन नाही. या छोट्या माणसांनी ज्याला पैसे भरता येत नाही, गोरगरिबाला धंदा करायला काही नाही, मग त्याला काय करायचं त्यांनी? आमचा वडार समाजाच्या त्या ठिकाणी सुद्धा अनेक त्या सोसायटी असतात त्यांच्या छोट्या. मी सभापती असताना सगळ्या सोसायट्यांना कामं द्यायचो, एकाला सुद्धा मी असं मोठ्या माणसाला कधीच काम नाही दिलं नाही. गोरगरीब माणसाला कामं मिळायला पाहिजे. दीपक गायकवाडची सोसायटी होती, आमच्या गायकवाडची सोसायटी, सगळ्यांच्या सोसायटी, रोडांच्या सोसायटी होत्या, सगळ्यांना कामं द्यायचो. मोठ्या माणसाला कधी काम नाही दिलं. आज कोणकोणत्या यादी पहा, त्यांच्या पीएचा बंगला किती मोठा झालाय आणि त्यांनीच त्याच्या सगळ्या पीएच्या आणि त्याच्या लोकांच्या त्या ठिकाणी आपले ठेकेदार झालेले आहेत. मग गरीब माणसाने करायचं काय? ते कोणाच्या दारामध्ये जायचं? हे जर कधी आमचं संपूर्ण पॅनल आलं तर मी सगळ्या आमच्या नगराध्यक्ष उमेदवारापासून तर सगळ्या 30च्या 30 नगरसेवकांना सांगेल, आपल्याला पहिला अजेंडा पाठ करायचा आहे. जो झोपडपट्टी वासियांचे जे गाळे तुम्ही काढाल त्यातले 50% गाळे हे झोपडपट्टी वासियांच्यासाठी राखीव झाले पाहिजे.
काय म्हणून तुम्ही त्यांच्याकडून तुम्ही 10 लाख घ्यायचे, 25 लाख घ्यायचे, गरज नाही त्याच्यासाठी. जर कधी आपण म्हणतो की आम्हाला गोरगरीब माणसाची जर कधी आम्हाला त्याला न्याय द्यायचा असेल तर त्याच्यासाठी हा नियम आपल्याला त्या ठिकाणी लागू करावा लागेल आणि त्याच्यासाठी नगराध्यक्ष आम्हाला पाहिजे. त्याच्यासाठी विवेक भैयाच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे नगरसेवक त्या ठिकाणी लागतील. नुसतंच त्यांनी यायचं, दरवेळेस भूलथापायला काहीतरी कोणतरी यायचं सांगायचं, त्यांनी सांगायचं मी असं करल, मी दुबई करल. अरे आम्हाला दुबई नको बाबा, आम्हाला शंघाई नको, आम्हाला कोपरगाव कोपरगाव राहू दे. त्या कोपरगावातल्या सर्वसामान्य दीन दलित आदिवासी मागासवर्गीय अल्पसंख्याक माणसांचं त्या ठिकाणी जीवनमान सुधारवायचं त्या ठिकाणी. आणि जे संकल्प मी घेतलेला 40 वर्षापासून सगळे गोरगरीब विद्यार्थ्यांचे जरी मी पाहिलं तर त्यावेळेस मी सांगितलं होतं की सगळ्यात जर कधी मागासवर्गीय समाज असेल तर वडारी समाज होता त्यावेळेस, मुस्लिम समाज होता त्यावेळेस. त्या ठिकाणी ही शिक्षण घेतलं पाहिजे म्हणून ह्या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा जिल्हा परिषदेमध्ये असताना मी मुस्लिम समाजाच्या मुलांच्यासाठी उर्दू शाळा मी त्या ठिकाणी सुरू केल्या होत्या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा. नाही, 8-10 गावांना केल्या होत्या. म्हणजे आज आपल्याला ठरवायचं आहे. आज तुम्ही इथं नुसतं आले, कोणी बाकीचे लोक येतात भाषण करून जातात. मी अनेक वर्षापासून येतो, पण जे सांगितलं ते मी कबूल, मी तिथं काय तुमच्यासाठी कामं केलेले आहे. मी आल्या आल्या पाहिलं, अजून हे लाईटाचं काही म्हटलं इथं इकडं तिकडे अजून बऱ्याच ठिकाणी असे चौक आहेत की जिथं एवढे जाळे झालेले आहेत. का बरं या माणसांनी काय असंच या शॉकच्या भीतीने जगायचं का? हा या माणसांना काही इथं का बरं नगरपालिकेला नगराध्यक्षाला इथं स्ट्रीट लाईट लावता येत नाही का? जर कधी पुढची सुरुवात करायची असेल आमच्या स्ट्रीट लाईटची तर संपूर्ण सुरुवात झोपडपट्टीतली स्ट्रीट लाईट पूर्ण झाल्याशिवाय आम्ही दुसरीकडे कामच करणार नाही. का बरं बाकीच्या ठिकाणी बाकीच्या लोकांचे असतील, मोठे पैसे लोक आले असतील त्यांच्याकडून आम्ही त्या ठिकाणी स्ट्रीट लाईट करू शकतो. पण या झोपडपट्टीच्या माणसाला जो गरजवंत आहे, ज्याच्या खिशाला काही परवडत नाही, आणि अरे मग तुम्ही पट्टी सगळ्यांना सारखी ठेवता. इथं 10,000 लिटरची टाकी तो भरतो, इथं याला 200 लिटर सुद्धा साठवायला पाणी टाकी नसतं, त्याला बिल तुम्ही सारखं घेता. हा कुठला अन्याय आहे तुमचा? का बरं तुमच्या डोळ्यावरती काय भात बांधून ठेवलेला होता, पट्टी बांधून ठेवलेली होती का? या सगळ्या गोरगरीब लोकांना हा अन्याय दूर करायचा असेल, ही क्रांती मी समजतो. हे इलेक्शन ही क्रांती आहे. 2025चं इलेक्शन ही क्रांती आहे. आणि हे क्रांती जर कधी करायची असेल, या महाराष्ट्रातली गोरगरिबांच्यासाठी जर कधी एक वेगळी दिशा घेऊन चालायचं असेल तर आपला हा जो भारतीय जनता पक्ष मित्र पक्षांचा RPI यांचा जो संपूर्ण पॅनल आहे त्याला भरघोस मताने निवडून द्या, एवढीच कळकळीची विनंती करून माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद.
कोलंबिया विद्यापीठाने 200 वर्षाचा सर्वात हुशार विद्यार्थी असा सर्वे जेव्हा केला होता ना, तेव्हा एक नंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. मग यांनी जर अभ्यासिका केली होती तर तिथं बाबासाहेबाचं नाव का नाही दिलं समता स्टडीजला? आज ते आमच्याकडे मतं मागायला येतील, आमच्या दलित बांधवाकडे येतील, अल्पसंख्याक बांधवाकडे येतील. तर ही गोष्ट निश्चित लक्षात घ्या. आमदार साहेब सांगता 3000 कोटी, 3000 कोटी. तुम्ही रस्ते पाहिले का कुठं? रस्तेच आहे. या पावसाळ्यात तरुणांनी एक आंदोलन केलं का 3000 कोटी आणि प्रवाशाला बोटी. ते कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते नव्हते. अशा घोषणा झाल्या, कुठंच दिसत नाही 3000 कोटी. या उलट आमच्या विवेक भैयांनी हा जो विश्वासनामा त्या दिवशी प्रसिद्ध केला कलश मंगल कार्यालयात, हा विश्वासनामा काय सांगतो? जाहीरनामा पाहिला असेल तुम्ही, वचननामा पाहिला असेल, हा विश्वासनामा प्रत्येकाने वाचा. आम्ही प्रत्येकाच्या घरपोच दिलेला आहे. त्याच्यात ज्या ज्या गोष्टी सांगितल्या आहे, सर्वप्रथम मी सांगतो, सर्वात मला आवडलेली गोष्ट, आपल्याकडे सोशल मीडिया आहे, इंदोरचा व्हिडिओ आपण पाहतो इंदोर महानगरपालिकेचा, का ही जी माउंटेड रोड स्वीपर मशीन आहे ना, आपल्या गावाला धुळगाव म्हटलं जातं ना, ही मशीन महाराष्ट्रात पहिली नगरपालिका राहील. जर संधान साहेबांनी आमची सत्ता आली तर ते ट्रक आणली जाईल आणि कोपरगाव धूळमुक्त केलं जाईल. एकच सर्वांनी वाचावा. आता आपल्या घरात प्रत्येकजण शिकलेलं आहे. त्याच्यानंतर नगरपालिका शाळेत आपण झोपडपट्टीतले माणसं आहोत. आपले सर्वांचे मुलं काय 50% मुलं हे झोपडपट्टीत आहे. जे ज्या मुलं पालकांचे मुलं नगरपालिकेत शाळेत शिकता त्यांच्या घरपट्टीत आणि पाणीपट्टीत विवेक भैया 20% सवलत देणार आहे. हा जाहीरनामा विश्वासनामा वाचा. हा विश्वासनामा स्वर्गीय शंकरराव कोले नावाच्या विचाराचा आहे. विचाराचा का म्हणतो, व्यक्ती नाही म्हणता. 50 वर्ष या तालुक्यावर शंकररावजी कोले साहेब नावाच्या विचाराचं एक वादळ होतं जनतेच्या मनावर आरूढ, अजिंक्य योद्धा होता. त्याच्यानंतर माननीय बिपिन दादा असतील, माननीय स्नेहलताताई असतील आणि आता युवकांचा आशास्थान माननीय विवेक भैया कोले. हा विश्वासनामा तुम्ही वाचा, यातली प्रत्येक गोष्ट होणार आहे. दादा आहे ना आमचे साधे भोळा महादेव, पण विवेक भैयाकडे काही चालत नाही. आम्ही कार्यकर्ते म्हणून सांगतो. हा हा विवेक भैयाकडे मी 10 वर्ष आले त्यांच्याबरोबर काम करतो. विवेक भैयाकडे जाताना अभ्यास पूर्ण करून जातं. दादाकडे सर्व गोष्टी आमच्या चालता, विवेक भैयाकडे चालत नाही. जरी संधान साहेब नगराध्यक्ष झाले तर प्रत्येक गोष्टीवर विवेक भैयांची नजर राहणार आहे. इतका दूरदृष्टी असलेला नेता आहे. काय आहे आपल्याकडे आमदारकी आता काय आहे का? देशाचे गृहमंत्री, कणकर गृहमंत्री अमित भाई शहा येऊन गेले. आपण आमदार नसताना जिल्ह्यात सर्वप्रथम आपल्याला मुख्यमंत्री महोदय भेटले, सभा दिली त्यांनी. इतका विवेक भैयांचं नाव जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रात झालेले. आणि शासनाच्या ताईंनी सांगितलं, माझ्या भगिनींनी, केंद्रात सरकार, राज्यात सरकार. मी तुम्हाला भगिनींना देवाभाऊ, सर्व भगिनींचे लाडके देवाभाऊ, लाडकी बहीण योजनाच भारतीय जनता पक्षाची.
आणि तुम्हाला मी खात्री देतो, जोपर्यंत देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. दुसरी गोष्ट, आता परत संजयनगरचा तो नाल्याचा विषय, तो नाल्याचा विषय निश्चित आम्ही 6 महिन्यात मार्गी लावू संधान साहेब, कारण तो नाल्याचा विषय अतिशय गंभीर आहे. हा नाला असेल, खंदक नाला असेल का दादा, आम्हाला जर पाणी 2 लाख क्युसेसच्या पुढे गेलं तर आमच्या भागात पाणी बॅकवॉटर येतं, बॅकवॉटर येतो, तिथं तुंब झाला जातो. समताचं त्यांचंच अतिक्रमण आहे, समताचं त्यांचंच अतिक्रमण आहे, म्हणून आपल्याकडे पाणी येतं. हा, ही गोष्ट 100% खरी. समताचं अतिक्रमणच त्यांचे. आणि आमदार साहेब फक्त वल्गना करता. एक वर्षापूर्वी ते एवढ्या मताधिक्याने निवडून आले, पण एक वर्षात ते कोणत्याही जनतेला भेटले नाही. त्यांना तर माझं आमदार साहेबांना चॅलेंज आहे, आमचे विवेक भैया आणि तुम्ही आंबेडकर मैदानावर या, समोरासमोर चर्चा करा, कोपरगाव शहराच्या विकासावर बोला, तालुक्याच्या विकासावर बोला. आणि विवेक भैया कोणताही कागद घेऊन नाही येणार. इतके विवेक भाईबरोबर मी 5-7 वर्ष जेव्हा विवेक भाईबरोबर आलो ना, प्रचंड अभ्यास आहे, वयाच्या मानाने प्रचंड बुद्धी. त्या वयात आम्ही बी होतो, इतका हुशार व्यक्तिमत्व. आणि एकदा आम्हाला संधी द्या. मागच्या वेळेस काय आलं, तुमचा आमच्यावर विश्वास आहे म्हणूनच हा विश्वासनामा आहे. आमचे 20 नगरसेवक निवडून आले होते, पण वरचं सीट गेलं होतं. यावेळेस मी कळकळीची विनंती करतो, संधान साहेब आपल्या वार्डातले, रस्त्यावर घरी, जपे हॉस्पिटल समोर, कधी बी जा, कुत्रे नाही त्यांच्या घरी, तिकडे 2 कुत्रे, हा तिथं कुत्रे नाही. संधान बी रस्त्यावरचाच मनुष्य आहे, हा रस्त्यावरच राहतो जपे हॉस्पिटल समोर. संधान साहेब वॉर्डातले, आपल्यावर जबाबदारी जास्ती. नगराध्यक्षाला लीड आपल्या प्रभागातून द्यायचा आहे. नगराध्यक्ष 30 वर्षानंतर आपल्या भागात येणार आहे, परत येईल का नाही ती सांगता येणार नाही, पण आलेली संधी ज्या माणसाची मागच्या वेळेस हुकली त्यांनी पुन्हा मेहनत केली. एखादा विद्यार्थी आता आपल्या इथं ती भगिनी ही झाली ना डेप्युटी पवार, माझी आपली भगिनी 12-13 वर्ष ती MPSCचा अटेम्प्ट करीत होती, ती हरली नाही, तिने संघर्ष सोडला नाही, तसाच संधान साहेबांनी सोडला नाही. 9.5 वर्षे प्रत्येकाच्या सुखात दुःखात लग्नात आनंदात संधान साहेब हजर होते आणि ते सर्वसामान्याचे संधान साहेब आहे. मी येत्या 2 तारखेला कमळ निशाणी समोर आम्हाला संधी, मी पहिल्यांदा निवडणूक लढवितोय. माझी पत्नी नगरसेविका होती, माझी भगिनी ती बरोबरच, ननद भाऊजाई बरोबरच होत्या त्या, आणि आता या प्रचारात बरोबरच फिरतात त्या. हा, पण मी पहिल्यांदा निवडणूक लढवित आहे. तर मी गेली 35 वर्ष आले या सार्वजनिक जीवनात काम करताना मी कायम डाऊन टू अर्थ ग्राउंडवरचा मनुष्य आहे. मी नगरसेवक जरी झालो तर मी इथंच येणार आहे, मी उद्या नगराध्यक्ष झालो तरी मी इथंच येणार आहे. आंबेडकर मैदान आहे जनतेच्या प्रश्न, तुम्ही 24 घंट्यात कधीही फोन करा, माझा फोन बंद नसतो.
24 घंट्यात रात्री 2ला जरी फोन आला तर जितेंद्र रणशूरचा शब्द आहे, जितेंद्र रणशूर तिथं दुसऱ्या फोनला रिंगला फोन उचलवतो आणि गावात आम्ही येतो. हे प्रत्येकाला माहिती, या वार्डातल्या माहिती आहे, गावातल्या माहिती. पण विनंती करतो का येत्या 2 तारखेला कमळ निशाणी समोर विजयाताई देवकर, मी स्वतः जितेंद्र चंद्रकांत रणशूर आणि आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार सर्वसामान्याचे साहेब परागजी संधान साहेब यांच्या समोरील निशाणी समोर कमळ निशाणी समोर बटन दाबून प्रचंड मताधिक्याने विजय करा. विनंती करतो, संधान साहेबांनंतर आपल्या प्रभागाला संधी येणार नाही. परत 5 वर्षे संधान साहेबाकडं काळजी विनंती करतो कळकळीची, 5 वर्ष संधान साहेब नगराध्यक्ष राहणार आहे, आपल्या प्रभागातला एकही प्रश्न राहणार नाही या मी या ठिकाणी खात्री देतो, माननीय बिपिनदादाच्या साक्षीने देतो. एवढंच बोलतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
इथं कायम हजर राहिलेलो आहे, त्यामुळे इथल्या समस्या आम्हाला माहिती आहे. सगळ्यात मोठा गटारीचा प्रश्न आहे, जी चुकीची गटार केली. वेळोवेळी आम्ही नगरपालिकेला निवेदन दिले का त्याचा डायमीटर मोठा पाहिजे होता, ती चुकीच्या पद्धतीने टाकली. ती इकडं न वळवता खांबेकरांच्या घरापासून जी वळवली त्याच्याऐवजी ती सरळ ST स्टँडकडे न्यायला पाहिजे होती. तशीच सानिका आईस्क्रीमपासून ती सरळ खाली खंदक नाल्याला जोडली असती, ते पाणी पुढं वाहिलं नसतं. परंतु ज्या ज्या वेळी भारतीय जनता पार्टी किंवा आम्ही काम घेऊन जातो, फक्त विरोध आणि विरोधच केला गेला. त्यामुळे या जिरवाजिरवीमध्ये आपल्या सगळ्यांची जिरली. आजही प्रत्येक ठिकाणी आज पाणी येतं, पार मारुती मंदिरपर्यंत पाणी आलं. त्या पाण्यामध्ये दरवेळी मी असेल, जितू भाऊ असेल, आमचे संदीप भाऊ असतील, आम्ही स्वतः जाऊन त्या पाण्यात गुडघ्या इतक्या पाण्यात दर दोनदा तीनदा गेलो. का तर ती समस्या तेवढी मोठी आहे. आज शेळके गिरणीजवळ गेलो तर कायम तिथं पाणी असतं, तिथलं पाणी कधीच निघत नाही. का तर तिथल्याही गटरीचा तसाच प्रश्न आहे. स्ट्रीट लाईट नाही, घंटागाड्या येत नाही. घंटागाड्या येत नसेल तिथे एक पर्याय आहे, ज्या ठिकाणी घंटागाड्या जाऊ शकत नाही त्या ठिकाणी हातगाडीने जाऊन तो कचरा गोळा करून तो बाहेर आणायला पाहिजे. परंतु यांना तो सगळा भ्रष्टाचार करायचा म्हणून कोणतंही काम इथं होत नाही. कोणत्याही ठिकाणी पाणी येत नाही, स्वच्छतेची कोणत्या फवारणी झालेली नाही. रस्ते बघितले तर सगळे निकृष्ट दर्जाचे, फक्त भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार. लोकप्रतिनिधी आणि जे हे जे होते नगरपालिकेचे प्रशासक, ह्या दोघांनी मिळून प्रचंड भ्रष्टाचार केला, ते आणि त्यांच्या बगलबच्च्यांनी केला. आणि ज्यावेळी आम्ही त्यांना विरोध केला तर दरवेळी एकच सांगितलं जातं की विकासाच्या कामाला भारतीय जनता पार्टीकडून विरोध होतो म्हणून. म्हणजे काम चुकीचं यांनी करायचं, विरोध आम्ही करायला गेला तर फक्त यांनी म्हणायचं का हे चुकीचं विरोध करतात. आज इथल्या समस्या इतक्या आहे, स्ट्रीट लाईटची आहे, पोल असे बऱ्याच ठिकाणी वाकडे झाले आहे, काही ठिकाणी घरांमध्ये पोल आलेले आहे, पाण्याच्या पाईपलाईन नाही, ड्रेनेजच्या पाईपलाईन नाही, ज्या गटारी केल्या त्या चुकीच्या आहे. हा सगळा भ्रष्टाचार जर आपल्याला मिटवायचा असेल तर विवेक भैयांच्या स्वप्नातलं जे शहर बनवायचं आहे, जो विश्वासनामा आम्ही तयार केलेला आहे, जो मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपण जो आपल्या सगळ्यांसमोर ठेवला, त्या विश्वासनाम्यामध्ये या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहे. कारण हा विश्वासनामा काय आम्ही चार जणांनी बंद खोलीमध्ये बसून नाही बनवलेला. आपल्या सगळ्या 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 लोकांकडून आम्ही त्या कोणत्या कोणत्या समस्या सोडवायच्या याचा आपण एक सर्वे केला, जे आपल्याकडून सजेशन्स मागवले आणि मग त्याच्यातून तो विश्वासनामा तयार केला.
या प्रसंगी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग संधान तसेच आरपीआयचे राज्य सचिव दीपक गायकवाड, दलित मित्र पुरस्कर्ते राजेंद्र बागुल, माजी नगरसेवक अरविंद विघे, आरपीआयचे ज्येष्ठ नेते देवराम पगारे, प्रकाश सांगळे, सोमनाथ गायकवाड, मोहम्मद शेख, पवन राऊत, राहुल कालेकर यांच्यासह भाजपा, आरपीआय, आठवले गट व मित्र पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी व प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.